Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले या ठिकाणी अखंड हरिणाम सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा झाला. गावातील हनुमान मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कामाचं भूमिपूजन आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि त्यांच्या पत्नी पुष्पाताई लहामटे यांसह मान्यवरांच्या उपस्थितीत झालं. यावेळी आमदार किरण लहामटे यांचा सपत्नीक जाहीर नागरी सत्कार ग्रामस्थांनी केला. या भूमिपूजन सोहळ्यासाठी सावरगाव घुले गावातील महिला, ग्रामस्थ, युवकांची मोठी उपस्थिती होती. गावातून टाळ मृदुंगाच्या गजरात भव्य मिरवणूक काढली गेली. या मंदिरासाठी आमदार किरण लहामटे यांनी 25 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलाय. त्याचबरोबर खंडोबा मंदिर ते टाळूचीवाडी ग्रामीण रस्त्याला त्यांनी 50 लाख रुपयांचा निधी मिळवून दिलाय. या दोनही कामांचा भूमिपूजन सोहळा या प्रसंगी पार पडलाय. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक बाबासाहेब कडू यांनी केलं. तर खंडोबा देवस्थान ट्रस्टचे सचिव गोरक्ष मदने, अध्यक्ष सीताराम घुले, माजी सरपंच बाबाजी घुले यांनी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे आभार मानलेत.
गेली 5 वर्षे आपण बघतोय, आता मला वाटतं फक्त 2 महिने साहेबांचे या ठिकाणी आमदारकीचे राहिलेले आहेत, परंतु जेव्हापासून ते आमदार झाले तेव्हा या अकोले विधानसभा मतदारसंघाचा कायापालट खऱ्या अर्थाने या ठिकाणी सुरू झालेला आहे. आपण बघितलं की अकोले मतदारसंघातले अनेक प्रश्न आहेत आणि जसं या ठिकाणी परिवर्तन झालं तेव्हापासून लोकांच्या अपेक्षा एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढल्या की साहेब आमचं हे करायचं, साहेब आमचं ते करायचं, पण साहेब 5 वर्षात करणार काय? आमदारांना दरवर्षी निधी असतो 5 कोटी, या 5 कोटीत करायचं काय एवढा मोठा मतदारसंघ? परंतु सुरुवातीला महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यावेळेस सुद्धा 2.5 वर्ष साहेब सत्ताधारी पक्षात राहिले, नंतरही आता ते पुन्हा सत्ताधारी पक्षात गेले, त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झाला. बरेचसे लोक म्हटले किंवा काही ग्रामस्थही म्हणायचे की साहेबांनी पवार साहेबांबरोबर जायचं होतं, परंतु ज्यावेळेस आम्ही त्यांच्याशी चर्चा केली त्यांनी त्यावेळेस सांगितलं कमी का चाललोय, कारण या मतदारसंघामधले एवढे मोठे प्रश्न आहेत, मी जर विरोधी बाकावर बसलो तर मी तुम्हाला कोणत्याही प्रकारचा निधी देऊ शकत नाही. आज सावरगाव सारख्या ठिकाणी, सावरगाव घुलेसारख्या ठिकाणी आज 1 कोटीचा निधी आमदार निधी मिळतो, ही फार मोठी गोष्ट आहे. कारण गेल्या अनेक वर्ष आपण बघतोय की आपल्या गावाला किती निधी मिळालेला आहे.
मागच्या आमदारांनी आपल्याला खंडोबा देवस्थानसाठी 12 लाख रुपये दिले, त्याच्यानंतर थोरात साहेबांनी एकदा 5 लाख दिले. परंतु आपण बघितलं की 5 वर्षामध्ये 1 कोटी निधी सावरगाव सारख्या गावाला देणारे पहिले आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब आहेत.
बऱ्याच वेळा आम्ही साहेबांना राजूरला भेटायला जायचो, त्यावेळेस आम्ही साहेबांना सांगितले की साहेब, या पिपरीपर्यंत जो रस्ता आहे हा अतिशय इतका खराब आहे की तिथून पूर्ण गावाला आमची शेती आहे, सगळे लोक त्या रस्त्यावरून जात आहेत आणि तिथपर्यंत शाळेची मुलं येत आहेत. पावसाळ्यामध्ये तिथली ST बस बंद होते, ती सावरगाव घुलेमध्ये थांबते, तिथेही आपले लोक राहत आहेत, आपणही त्या रस्त्यावरून जातोय. त्या रस्त्यासाठी साहेबांनी तातडीनं 50 लाख रुपयांचा निधी या ठिकाणी दिलेला आहे. आणि नंतर आम्ही सांगितलं की साहेब सगळं करा, एक गोष्ट आम्हाला कमी दिली तरी चालेल, पण महिला वर्गाची आमचा सप्ताह हा काय मोठा असतो आणि महिला वर्गाची आपल्यावरती फार भावना आहे. आपल्या आता नाही तरी ते आपण महायुतीमध्ये आहेत, आपल्या लाडक्या बहिणी झालेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांची आपण साहेबांनी सांगितलं की आपल्याला 25 लाख रुपयांचा निधी म्हटलं आम्हाला मंदिराला पाहिजे आणि मंदिर हे 1 वर्षाच्या आत आम्हाला पूर्ण करायचं आहे. साहेबांनी कोणत्याही आडेवेडे न घेता मागच्या वेळेस साहेब आपण या ठिकाणी कोणत्या तरी कार्यक्रमाला दशक्रिया विधीला आला होता, आपण मंदिरात जाऊन त्याची पाहणी केली आणि तातडीनं सांगितलं. हा माणूस असा आहे की आडेवेडे घ्यायचे नाही, तुम्ही सर्वसामान्य, मीच काय, तुम्ही जरी गेले तर जाग्यावरती काम होणार असेल तर लगेच होणार, नाही होणार असेल तर नाही होणार. असा या आपल्या विभागाचे हे कार्यसम्राट आमदार आहे. पठार भागामध्ये त्यांनी निधी देण्याचा नुसता धडाका लावलेला आहे.
ग्रामीण संस्कृतीमध्ये कुलदैवत आणि ग्रामदैवत हे अतिशय महत्त्वाची दोन अधिष्ठाने असतात. किंबहुना यांच्यावरच आपला भारतीय समाज म्हण, ग्रामीण समाज म्हण, हे त्यावर श्रद्धा ठेवून, विश्वास ठेवून त्याचा आपल्या जीवनामध्ये अवलंब करून वाटचाल करत असतं. आणि ह्या दोन गोष्टी जे आपलं कुलदैवत आहे आणि ग्रामदैवत आहे, हे साहेब आमच्या गावातील हे मंदिर अतिशय पुरातन आहे आणि यांचा जीर्णोद्धार बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होता. हे मंदिरांचे बांधकाम आमच्या किंबहुना आमच्या पुढच्या पिढीलाही आठवत नाही की कधी झालेले आहेत आणि त्यांचा जीर्णोद्धार करणं अतिशय गरजेचं होतं. या ठिकाणी त्या संदर्भाने मागील 2 वर्षापूर्वी खंडोबा मंदिराचा आपलं जे कुलदैवत आहे त्याचा जीर्णोद्धार झाला आणि त्यामध्येही मला असं अभिमानाने सांगावं असं वाटतं की त्याचाही दुसऱ्या मंदिराचा जीर्णोद्धार म्हणजे त्याचं जीर्णोद्धाराचं पूर्णत्व आपल्या निधीच्या माध्यमातून आणि आपल्या उपस्थितीमध्ये आदरणीय हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक यांच्या उपस्थितीमध्ये 2 वर्षापूर्वी झालं.
महायुती सरकारच्या माध्यमातून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अकोले विधानसभा मतदारसंघासाठी मोठा निधी उपलब्ध करून दिलाय. 5 वर्षात पठार भागातील प्रत्येक वाडी वस्तीला आपण निधी देऊन विकास कामं केल्याचं मनोगत आमदार किरण लहामटे यांनी व्यक्त केलंय.
पठारावरती त्याच्या आधी मी एकदा माझ्या जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं प्रत्येक गावात गेलो होतो आणि प्रत्येक गावच्या प्रश्नाची मला जाणीव होती की पठारावरती रस्त्यांचा बराच मोठा बॅकलॉग आहे.
काही मूलभूत सुविधांचा बॅकलॉग आहे. परंतु ज्या वेळेला आमदार झालो त्यावेळेला मलाच अंदाज नव्हता, जर आधीचा मंत्री असून केलं नाही तर म्हटलं आपल्या काय होणार आहे. तुम्ही लोकांनी सगळी संधी दिली. सुरुवात आपल्या खंडोबाच्या मंदिराच्या कार्यपूर्तीच्या सोहळ्यानं झाला. भविष्यामध्ये टाळूचीवाडी, बेलसोंडा इकडलं सगळं तिथेही मी पोचलो होतो. तिथं बोराडे सर त्या सगळ्या मंडळींनी मला पिण्याच्या पाण्याची समस्या सांगितली. आता तुम्हाला सांगायला आनंद आहे की तिथं 25 लाख रुपये आपण त्या विहिरीसाठी देतोय. परत त्याला पत्र खंडोबा रायाचं खरं तर मंदिर खूप सुंदर आहे. उलट मी माझं नशीब समजतो का त्या मंदिरासाठी तुम्ही माझे पैसे स्वीकारले, मला सेवा करण्याची संधी दिली, तर तुम्ही 25 लाख रुपये दिले. आता हनुमान मंदिरालाही आपण 25 लाख रुपये देतोय. खूप चांगलं मंदिर करा. आणि टाळूची वाडी, बेलसोंडा तो रस्ता आहे, 50 लाख टाकलेत, अजूनही जो काही निधी लागणार आहे तुम्ही देणार आहे. तरी माझा एक आवडीचा रस्ता राहिला इथं घाटापासून तर मध्ये जाणारा, आणि एक त्या अर्जुनरावच्या पुरीनं मागितलाय तो रस्ता. हे दोन रस्ते माझ्या डोक्यात आहेत आणि नक्की मायबाप जनता माझ्या बरोबर आहे. मागाशी कुणीतरी म्हटलं याची 2 महिने नाही, अरे माझे 25 वर्ष राहिली तर 2 वर्षात माझी टर्म पुरी होत नाही. लोकांनी आता ही पोरं जोपर्यंत माझ्या बरोबर आहेत ना, या माझ्या बहिणी तर आहेतच, आता आमच्या लेकी पण आहेत, त्यामुळं बाकीचा प्रश्न 13 तारखेच्या दरम्यान आपल्या गावात आलो. पण मला माहिती आहे तुमच्या पठारावरती कांदा लागवड फार जोरात होती आणि मी आता ठरवलंय त्या गावाला भेटायचं तर फक्त सप्त्यालाच भेटत जायचं. त्या बाकीच्या वेळेला तुम्ही कष्टाळू माणसं आहे, दिवसभर काम केल्याशिवाय पर्याय नाही, घाम गाळल्याशिवाय पर्याय नाही. आणि पठाराचं मुख्य पीक मला वाटतं कांदा किंवा या पावसाळ्यातली जी काही तुमचं जे काही टोमॅटो किंवा हे घेतलं जाईल ही पीक आहे. आणि त्याच्यानंतर उन्हाळ्यात प्यायलाच पाणी नाही तर बाकीचा प्रश्न निराळा आहे. पण तुम्हाला परत एकदा सांगतो की पठाराच्या पाण्याला पहिला हात लावला तर तो भरत फटांगरेने लावला, बरोबर आहे. म्हणजे भरत आता मला भेटला नाही बरेच वर्ष, पण त्यावेळेला मी जिल्हा परिषद सदस्य होते आणि भरतराव त्यावेळेला तो प्रश्न माझ्या त्यांना निदर्शनास आणून दिला. त्यावेळेला भरत पाठपुरावा करत होता, त्यावेळेला मुख्यमंत्री पेयजल योजना चालू होती. पण त्यानंतर मी आमदार झालो आणि माझं शिफारस पत्र मी या योजनेसाठी दिलं. बऱ्याच खालच्या नेत्यांनी त्याचं भांडवल केलं का हा पठाराला पाणी द्यायला निघालाय. म्हटलं पठाराला नाही, मला पाकिस्तानला जरी प्यायचं पाणी द्यायची वेळ आली आणि माझी ऐपत असेल तर मी पाकिस्तानला पण पाणी देईल.
कारण पाकिस्तान आपला भाऊ आहे, माहिती आहे ना, भाऊच आहे ना. नाही तर मग नुसतंच पसायदान म्हणायचं, आता विश्वात्मके दिनी भाग्यज्ञ सोसावे, आणि परत आहे एकमेकाच्या वरच बाया चालू. तर असं काय आपल्यात नसतं. पठाराची जी योजना होती आहे, मुळेमध्ये नवीन पाणी उपलब्ध होणार आहे आणि 100% तुमची योजना, तुमच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्याचं काम माझ्याकडनं भविष्यात होईल.
श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या मुहूर्तावर हा भूमिपूजन सोहळा पार पडलाय. तर हरिभक्तपरायण शिवानंद पाटील नाशिककर यांच्या जन्माष्टमीच्या कीर्तनानं भाविक मंत्रमुग्ध झाले.
मजनी गोकुळाला माया उपजली तिथे, ठेवी मज आणि इथे. अरे म्हणले भगवंता तुला न्यायचं पण कसं नेणार? हातामध्ये बेड्या आहेत, बाहेर द्वारपाल बसलेले आहेत, तर तुला न्यायचं कसं? भगवंताने सांगितलं चिंता करू नका, तुम्ही नुसत्या माझ्या पाठीला हात लावा. पाठीला हात लावल्याबरोबर उचलिला कमळापती, पायीची बंधने गळती. हाता भगवंताला उचलल्यावर पायाची बंधना गळून पडली, आरगळा निघाल्या, द्वारपाळ झोपी गेले. भगवंताला डोक्यावर घेऊन वसुदेव निघालेला आहेत. मंद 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 पाऊस पडू लागलेला आहे आणि मंद मंद पाऊस पडत असताना तो पाऊस लागू नये म्हणून शेषाने त्या ठिकाणी डोक्यावर अशा प्रकारचा आपला फणा धरलेला आहे आणि भगवंत मथुरेपर्यंत पोहोचले. निघाले वसुदेवाला घेऊन भगवंत मथुरे आपल्या यमुनेपर्यंत पोहोचले सुद्धा. इतक्या फास्ट कसे काय पोहोचले? जर कीर्तन वेळेवर सुरू केलं असेल तर ते वेळेवर संपवलं पाहिजे, आणि ते 11 वाजता संपवायचं असेल तर वसुदेवाने मगाशीच यायला पाहिजे होतं. वसुदेवाने यमुनेपर्यंत पोहोचायला लेट झालाय, मग त्याने मगाशीच यायला पाहिजे होतं, मग ते उशीर आलं आणि म्हणून आता ते पटकन पोहोचलं. यमुनेकडे आले, यमुना नदी वाढत होती, वाढत पाहिल्यानंतर भगवंताने आपली डावा अंगठा बाहेर काढलेला आहे, यमुना मातेला दर्शन दिलेलं आहे. स्त्रिया दोन भांग पाडतात त्याप्रमाणे भांग झालेला आहे. वसुदेव पलीकडे गेलेले आहेत, तिकडे नंदराजाच्या घरी पोहोचले. नंद यशोदा माता बाळातीन झाली होती, त्याच्या ठिकाणी डाव्या हाताला माया होती, माया ही डावी आहे, भगवंत हा उजवा आहे, म्हणून उजव्या बाजूला भगवंत ठेवला, डाव्या बाजूची माया उचलली आणि वसुदेव पुन्हा मथुरेत पोहोचले.
या सप्ताहाची सांगता काल्याच्या कीर्तनानं झाली. हरिभक्तपरायण श्यामसुंदर सोन्नर महाराज मुंबई यांनी श्रीकृष्णाच्या अपार लीला सांगत भाविकांना मंत्रमुग्ध केलं. सप्ताह कालावधीत योगदान देणाऱ्या, त्याचबरोबर अन्नदान करणाऱ्या आणि रोज कीर्तनाचं भावपुष्प समर्पण करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार केला गेला. 2025च्या अखंड हरिणाम सप्ताहासाठी याच वर्षी सर्व अन्नदात्यांनी पंक्तीदान केल्यात. कीर्तनाला रोज येणाऱ्या भाविकांसाठी लकी ड्रॉ पद्धतीनं भाग्यवान महिला आणि पुरुषाला ड्रेस मटेरियल, भाग्यवान महिलेला रोज पैठणी साडी, गुंजाळवाडी पठारच्या सरपंच रोहिणी गुंजाळ आणि किरण भागवत यांच्याकडून रोज ज्ञानेश्वरी भेट दिली गेली. 7 दिवस चाललेल्या अखंड हरिणाम सप्ताहामध्ये गावातील सर्व युवक, महिला आणि ग्रामस्थांनी विशेष सहकार्य केलं. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
पुत्र झाला यशोदेला. गवळण बाय बाय गवळण सांगती गवळणीला न पुत्र झाला यशोदेला.
गवळणे म्हणत गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. गवळणे हे गवळणे म्हणत गवळणीला न पुत्र झाला यशोदेला.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.